स्वाध्याय इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग दोन. पाठाचे नाव स्थिर जीवनाची सुरुवात. या पाठाचे आपण आज स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. एक. शेतीचे सुमारे अकरा हजार वर्षापूर्वीचे पुरावे प्रथम इस्रायल आणि टिंबटिंब येथे मिळाले. Iran, Iraq, Dubai. योग्य उत्तर आहे इराण. दोन. नवाश्मयुगाच्या सुरुवातीला टिंबटिंब घरे बांधली जात होती. ऑप्शन आहेत मातीची, विटाची, कुडाची. ह्याचे योग्य उत्तर आहे कुडाची. तीन. शिकार करताना माणसे टिंबटिंब सहाय्याने घेत असत. एक शेळीचे, मेंढीचे, कुत्र्याचे. ह्याचे योग्य उत्तर आहे कुत्र्याचे. चार. शेतीची सुरुवात करण्याचे श्रेय टिंबटिंब दिले जाते. स्त्रियांना, पुरुषांना, मुलामुलींना. याचे योग्य उत्तर आहे स्त्रियांना. नवाश्मयुगात टिंबटिंब हे लोकांचे नि निर्वाहाचे प्रमुख साधन होते. व्यवसाय, शेती, कारागिरी. ह्याचे योग्य उत्तर आहे शेती. सहा. नवाश्मयुगातील व्यापार टिंबटिंब व्यापारामुळे विस्तारायला मदत झाली. योग अन्नधान्याच्या, कापडाच्या, मिठाच्या. ह्याचे योग्य उत्तर आहे मिठाच्या. सात. नवाश्मयुगीन काळातील मातीची भांडी आणि मातीच्या वस्तू घरातील टिंबटिंब हाताने घडवलेल्या होत्या असे मानले जाते. पुरुषांनी, स्त्रियांनी, कारागिरांनी. ह्याचे योग्य उत्तर आहे स्त्रियांनी. प्रश्न दुसरा, पुढील घटना कालानुक्रमाने लिहा. अ. माणूस कलाकौशल्याची कामे करू लागला. आ. माणसाने शेती करण्यास सुरुवात केली. ई. माणूस व्यापार करू लागला. ई. माणूस प्राण्यांनी ओढणारा नांगर वापरू लागला. उत्तर एक. माणसाने शेती करण्यास सुरुवात केली. दोन. माणूस प्राण्यांनी ओढणारा नांगर वापरू लागला. तीन. माणूस कलाकौशल्यांची कामे करू लागला. चार. माणूस व्यापार करू लागला. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नाची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. पशुपालन म्हणजे काय? उत्तर, रानटी जनावरांना माणसाप्रमाणे राहण्याचे वळण लावून त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे म्हणजे पशुपालन होय. दोन. कोणते पाळीव प्राणी माणसाला उपयोगी असतात? उत्तर, कुत्री, शेळी, मेंढी, गाय, बैल, म्हैस इत्यादी पाळीव प्राणी माणसाला उपयोगी असतात.
तीन. माणसाच्या शेतीच्या उत्पादनात केव्हा वाढ झाली? उत्तर, प्राण्यांनी ओढण्याच्या नांगराने नांगरणी करू लागल्यानंतर माणसाच्या शेती उत्पादनात वाढ झाली. चार. कारागिरांना त्यांच्या कामाचा मोबदला कोणत्या स्वरूपात दिला जात असे? उत्तर, कारागिरांना त्यांच्या कामाचा मोबदला अन्नधान्याच्या किंवा वस्तूच्या स्वरूपात दिला जात असे. पाच. शेतीच्या उत्पादनात वाढ व्हावी म्हणून नवाश्मयुगातील मानव कोणाची आराधना करीत असे? उत्तर, शेतीच्या उत्पादनात वाढ व्हावी म्हणून नवाश्मयुगातील मानव निसर्गशक्तीची किंवा देवी देवतांची आराधना करीत असे. सहा. नवाश्मयुगात कोणते कारागीर तयार झाले? उत्तर, नवाश्मयुगात मातीची भांडी बनवणारे, मणी बनवणारे तसेच शेतीची अवजारे तयार करणारे कारागीर तयार झाले. सात. नवाश्मयुगातील गावाभोवती संरक्षण भिंत का बांधल्या जात असत? उत्तर, पूर, जंगली जनावरे तसेच गुरे चोरून नेणारे बाहेरचे लोक त्यांच्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी नवाश्मयुगातील गावाभोवती संरक्षण भिंती बांधल्या जात असत. आठ. शेती करणाऱ्या मानवाला कोणत्या कारागिरांची गरज होती? उत्तर, शेती करणाऱ्या मानवाला शेतीची अवजारे बनवणे, ती दुरुस्त करणे अशा कामासाठी कुशल कारागिरांची गरज होती. च प्रश्न चौथा, संकल्पचित्र तयार करा. उत्तर, मीठ. महत्त्व. मीठ ही सर्वात आवश्यक अशी बाब आहे. मिळवण्यासाठी मीठ मिळवण्यासाठी दूरवर जावे लागे. व्यापार. मिठाच्या मोबदल्यात मिळालेल्या वस्तूंचाही व्याप व्यापार करीत असत. परिणाम, व्यापार विस्तारायला मदत झाली. प्रश्न पाचवा, पुढील प्रश्नाची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. एखादी प्र प्राणीजात माणसावडण्याच्या प्रक्रियेच्या तीन मुख्य पायऱ्या कोणत्या? उत्तर, एखादी प्राणीजात माणसावडण्याच्या प्रक्रियेच्या पुढील मुख्य पायऱ्या आहेत. एक. रानटी जनावरांना पड पकडून ताब्यात घेणे. दोन. त्या जनावरांना माणसासोबत राहण्यास वळण लावणे. तीन. त्यांच्यापासून दूध दुभत्यासारख्या पदार्थ मिळवणे आणि त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे. दोन. समूहातील स्त्री पुरुषातून कारागीर कसे तयार झाले? उत्तर, एक. शे शेतीमुळे एक ठिकाणी विस्तारलेल्या मानवाला अन्नपाणी शोधण्याची गरज राहिली नाही. दोन. शेतीबरोबरच अंगाच्या कल्पनेच्या आधारे नवीन कौशल्ये विकसित करण्याची त्याला पुरेसा वेळ मिळू लागला. तीन. अशी कौशल्ये असलेल्या व्यक्तीकडे कौशल्यावर आधारित कामे सोपवली गेली. अशा रीतीने समूहातील स्त्री पुरुषातून कारागीर तयार झाले.
तीन. नवाश्मयुगात पेरणी कशी केली जात असे? उत्तर एक. नवाश्मयुग युगात टे टोकदार काठीच्या आधारे स्त्रिया बी पेरणीचे काम करीत असाव्यात. दोन. पेरणी करण्यासाठी वापरण्याच्या टोकदार काठीला पुरेसे वजन मिळून जमिनीत खो खोलवर खणता येवे यावे म्हणून त्या काठ्याच्या मधोमध छिद्रे असलेले दगड बसवले जात. अशा पद्धतीने नवाश्मयुगात पेरणी केली जात असे. चार. नवाश्मयुगातील घ घराची रचना कशी होती? उत्तर एक. नवाश्मयुगाच्या सुरुवातीस कुळाची घरे बांधली जात होती. दोन. काही काळानंतर कच्च्या विटांची चौकोनी घरे बांधली जात लागली. तीन. काही घरामध्ये एकापेक्षा अधिक खोल्या बांधलेल्या होत्या. चार. दोन घरामध्ये बहुधा फारसे अंतर नसे. हव हवा हवामानाप्रमाणे घराच्या बांधणीत स्थानिक बदलही अस असत. पाच. नवाश्मयुगातील गावाच्या आणि घरांच्या रचनेच्या आधारे कोणते नमुने अनुमान करता येते? उत्तर नवाश्मयुगातील गावांच्या आणि घरांच्या रचनेच्या आधारे पुढील अनुमान करता येते. एक. संपूर्ण गावातील लोक सर्वसाधारणपणे एकाच कुळातील होते. दोन. गावातील सर्व सदस्य एकमेकांचे नातेवाईक असल्याने संपूर्ण गाव हे एक विस्तारित कुटुंब होते. तीन. एकाच घरात राहणारे सदस्य नि निकटच्या नातेवाईकांशी जोडलेले असत. त्याचवेळी ते गावातील विस्तारित कुटुंबाचे सदस्य असत. सहा. मृत व्यक्तीबाबत कोणत्या प्रथा होत्या? उत्तर नवाश्मयुगात मृत व्यक्तीबाबत पुढील प्रथा होत्या. एक. मृत व्यक्तीच्या कुटुंबाशी असलेला संबंध तुटू नये म्हणून तिला घरात किंवा अंग अंगणात पुरत असत. दोन. मृत्यूनंतरच्या आयुष्यात उपयोगी पडा पडाव्यात म्हणून विविध वस्तूही मृतासोबत पुर पुरण्यात येत असत. प्रश्न सहावा. पुढील विधानाची कारणे लिहा. एक. नवाश्मयुगात वस्तुविनिमयाची पद्धत रूढ झाली. उत्तर एक. शेतीची अवजारे आणि त्याची दुरुस्ती यासाठी कारागिरांची त्यांच्या कामाचा मोबदला द्यावा लागे. दोन. कारागिरांनाही विविध वस्तू बनवण्यासाठी दूरवर कच्चा माल आणावा लागत असे. तीन. दोन्ही ठिकाणी खरेदी विक्रीच्या वेळी मोबदला म्हणून अन्नधान्य वा वस्तू याची देवाणघेवाण होत असे. यातूनच नवाश्मयुगात वस्तुविनिमयाची पद्धत रूढ झाली. दोन. नवाश्मयुगात गावाची शासनव्यवस्था निर्माण झाली. उत्तर एक. गावातील व्यापाराची आणि साधनसंपत्तीच्या वाट्याची व्यवस्था सुरळीत चालण्यासाठी गावातील लोकांनी एकमेकांशी कसे सहकार्य करावे याचे नियम तयार केले. दोन. या नियमांची अंमलबजावणी करण्याची आणि गावाच्या संरक्षणाची जबाबदारी कर्त्या व्यक्तीवर सोपवण्यात आली. अशा तऱ्हेने नवाश्मयुगात गावाची शासनव्यवस्था निर्माण झाली.
तीन. नवाश्मयुगात कृषीप्रधान समाजव्यवस्था अस्तित्वात झाली. उत्तर एक. अन्नसाखळी भटकंती करणाऱ्या मानवाने शेती करण्यास सुरुवात केली. दोन. शेतीच्या कामामुळे मानवाला वर्षातील बहुतेक काळ एके ठिकाणी राहणे भाग पडले. तीन. यातूनच पुढे गाव वसाहती निर्माण झाल्या. चार. शेती हे लोकांचे निर्वाहाचे प्रमुख साधन बनले. त्यातूनच नवाश्मयुगात कृषीप्रधान समाजव्यवस्था निर्माण झाली. या व्हिडिओमध्ये आपण स्थिर जीवनाची सुरुवात या पाठाचे स्वाध्याय अभ्यासले. पुढील पाठाचे स्वाध्याय अभ्यासण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.